संत तुकाराम महाराज, तुकाराम महाराजांचा वारसा आणि शिरीष महाराज मोरे यांची एक दुर्दैवी घटना झालेली आहे. संत तुकाराम महाराज हे मराठी संत साहित्याच्या इतिहासातील एक अतिशय महत्त्वाचे आणि पूजनीय नाव आहे. 17व्या शतकातील हे महान संत वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ होते. त्याचे अभंग आणि कीर्तन आजही भक्तिमार्गातील मार्गदर्शन म्हणून पाहिले जाते आणि आपण ते आजही करतो. त्यांच्या वंशजांनीही त्यांच्या परंपरेचा वारसा पुढे नेण्याचा एक प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे. परंतु संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी नुकतेच एक अत्यंत धक्कादायक पाऊल उचलले आहे. त्यांनी dehu येथील आपल्या निवासस्थानी आत्महत्या केल्याची दुःखद घटना समोर आलेली आहे. तर ही घटना काय आहे आपण याच आज व्हिडिओमधनं बघणार आहोत. की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. शिरीष महाराज मोरे हे अवघ्या 30 एक वर्षाचे होते. 30 वर्षाचे असल्यामुळे ते एक शिवव्याख्यान व्याख्याते, प्रवचनकार होते आणि कीर्तनही करायचे. मग त्यांच्या नुसत्याच एक साखरपुडा झाला होता आणि टिळा कार्यक्रम झाला होता आणि ते या फेब्रुवारी त्यांचा विवाह होणार होता. तर माहितीनुसार सांगण्यात येत आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती, ज्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज येत आहे. त्यांनी आपल्या खोलीत एक चिठ्ठी लिहून ठेवली होती, ज्यात आत्महत्येचे कारण स्पष्ट केल्याचे समजले जाते. सकाळी 8:30 वाजेपर्यंत ते बाहेर आले नाहीयेत, म्हणून घरच्या कुटुंबाने दार ठोठावले किंवा वाजवले आणि प्रतिसाद न मिळाल्याने दरवाजा तोडला गेला. त्यानंतर लटकलेला मृतदेह आढळला. सामाजिक आणि धार्मिक प्रभाव काय होतो, तर शिरीष महाराज मोरे हे प्रखर हिंदुत्ववादी होते. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते, पण शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणूनही कार्यरत होते. ते लव जिहाद, लँड जिहाद, फूड जिहाद आणि धर्मांतर यासारख्या विषयावर आपले विचार मांडत असत. त्यांच्या वंशांनी आत्महत्या का केली ते आपण पुढे पाहूया. अद्याप या आत्महत्येचे नेमके स्पष्ट कारण समजले नाही अजून, परंतु प्राथमिक तपासानुसार आर्थिक विवंचना आणि तणाव हे मुख्य कारण असू शकते, जे की सगळ्यांना साहजिक आहे असू शकते, जे की मुख्य कारण म्हणून सांगितलं जाते. समाजासाठी त्यांनी खूप मोलाची काही शिकवण पण दिलेली आहे. आजच्या काळात नैराश्य आणि आर्थिक अडचणीमुळे अनेक जण आत्महत्येस प्रवृत्त होतात, परंतु कोणत्याही परिस्थितीत हा उपाय योग्य नाही. कुटुंब, मित्रपरिवार आणि समाजाने अशा लोकांना आधार दिला पाहिजे, जे की शिरीष महाराज आहेत, अशा लोकांना समाजाने आधार द्याला तर पाहिजे.
तर तुम्हाला काय वाटतं, शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येचे खरे कारण काय? तुम्हाला माहीत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघत राहा आपलं मराठी यूट्यूब चॅनल मराठी वार्ता लाईव्ह. धन्यवाद.